नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. मौदा तालुक्यातील निमखेडा येथे आपला आमदार आपल्या सेवी अभियान अंतर्गत ॲडव्होकेट आशिष जयस्वाल आमदार वैद्यकीय व दिव्यांग सहायता कक्षतर्फे निःशुल्क नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणी व मोफत चष्मे वाटप शिबिराचे आयोजित करण्यात आले होते. Sai vision care Hometech hospital येथील तज्ज्ञ डॉक्टर यांच्याद्वारे नागरिकांची नि:शुल्क नेत्र तपासणी करण्यात आली. या शिबिरात एकूण दोनशे चार लाभार्थींनी लाभ घेतला. यामध्ये मोतीबिंदू ऑपरेशन करिता लाभार्थी सव्वीस व चष्मे करिता एकशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थी यांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाला उपसभापती ज्ञानेश्वर चफे, उपसरपंच विनायक महादुले, लालेनद लांजेवार, अर्चनाताई लांजेवार, चिन्नाराव येमुरी, गिरीधर दारोडे, विनायक घाटबांधे, गोविंदा नागरीकर, श्रीनुजी यागटी, मनोज झाडे, निखिल कडू तसेच समस्त गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.